नमस्कार, जनहित एक्सप्रेसमध्ये आपले सहर्ष स्वागत.
पेराल तेच उगवते, म्हणून तुम्हा सर्वांच्या साथीने आजची ही संध्याकाळ मी खूप आनंदात घालवली. शिल्पा, माझी एक महत्त्वाची ओळख मला करून द्यावीशी वाटते. माझी माय मराठी आहे. येथे उपस्थित प्रत्येकाच्या हृदयातील सरस्वतीला मी प्रथम वंदन करते. कोकण मराठी साहित्य परिषदेचे सर्व पदाधिकारी, आजी माजी कार्यकर्ते, सभासद आणि ज्येष्ठ श्रेष्ठ साहित्यिक, गीतकार, गायक, वाद्यवृंद आणि सर्व रसिकांना मी मनपूर्वक अभिवंदन करते. संतोष गायकवाड सरांनी जेव्हा मला विचारणा केली की प्रमुख अतिथीपद म्हणून तुम्हाला निमंत्रण द्यायला येतो, मी स्पष्ट टाळलं. त्याचं कारण मला माझी योग्यता वाटली नाही. पण शेवटी म्हणतात, परमेश्वराच्या सहवासात बैलाचा नंदी होतो, माणूससुद्धा पुजारी होतो, फुलं कचरा न होता निर्माल्य होतात, धूप राख नाही तर भस्म होते, निरंजन नंदादीप होतो, दूध दही पंचामृती तीर्थ होते, प्रवासी यात्रेकरू होतो, जीवाचा शिव होतो. म्हटलं, ह्या सारस्वतांच्या रांगेत बसून बघू माझं काय होतं. एकदा एका टेबलावर मलाही म्हणायचं, ही जी चळवळ आहे ही खूप महत्त्वाची आहे आणि त्यातला प्रत्येक नुसतं कार्यकर्ताच नाही, समीक्षक, प्रेक्षक, रसिक ह्याची प्रत्येकाची खूप महत्त्वाची जबाबदारी आहे. तेव्हाच ही साहित्य निर्मिती अशीच होत राहील. एकदा एका टेबलावर नवीन कोरी पेन्सिल होती आणि तिच्या टोकातून दमदार खूप सुंदर शब्द बाहेर पडत होते, पण प्रत्येक शब्दात एक संकोच, एक भीती चिकटलेली होती. तिथे पडलेल्या खोडरबराने सांगितलं, काय होतंय? ती टोकदार पेन्सिल एकदम बोलली, अजिबात इंटरफेअर करू नको, अजिबात मधोमध करू नको, तू चोर आहेस, तू माझं खूप गोष्टी चोरून नेतोस, माझे शब्द तू चोरतोस. म्हणतो, नाही ग ताई, मी असं कधीच करत नाही, मी तुझ्या चुकांमधनं काहीतरी घेऊन जातो. तरी पण तिचा तो तोरा, म्हणे तू चुकांमधनं घेतोस आणि हळूहळू नाहीसा होतोस. म्हणे अगं माझं तेच काम आहे की तुझ्यातला कचरा बाजूला करावं आणि तू लिहिलेलं स्वच्छ, नीट आणि सुंदर असं सगळ्यांसमोर जावं, आणि तेच मी काम करतो. तरी पण ती थोडीशी रागातच असते. ती म्हणते की तू नेहमीच असं सांगतोस, पण तुला कळतंय का, लिहिता लिहिता तू संपतोयस, खोडता खोडता तू संपतोयस. आणि माझ्याही मनात हा विचार येतो की मी का लिहित राहावं, तर मी पण संपते. तर ते खोडरबर तिला समजवतो, अगं तू लिहिण्यासाठी आणि मी खोडण्यासाठीच जन्माला आलोय. जर तू छान लिहिलं नाहीस आणि त्यातलं मी खोडलं नाहीस तर ही नवी निर्मिती. सर, तुमच्यासोबत आज मला बसायला मान मिळाला, मला खूप आनंद वाटतोय.
मला म्हणायचं आहे की ही जी चूक असते किंवा समीक्षक असतो, पण त्यांनी अगदी कॉलेजच्या रॅगिंगसारखं नवीन लेखकांना, कवींना माझ्यासारख्या डावलू नका. कारण एक मला छोटंसं उदाहरण द्यायचं आहे की आपल्या महाराष्ट्रात तर गरिबी आहेच, विद्यार्थ्यांची खूप हालत असते. एक विद्यार्थी पाटीवर लिहितो, त्याला खूप भूक लागलेली असते, खूप चालून येतो आणि बाईंना लिहितो, बाई मला भूक लागली आहे. बाई जोरदार कान पिळतात आणि सांगतात, भू ऱ्हस्व आणि ली दीर्घ हवा, 10 वेळा लिहून काढ. आणि बिचारा कळवळत कळवळत लिहितो आणि तीच पाटी घरी जाऊन दाखवतो आणि आई प्रेमाने जवळ घेते आणि जेवायला देते. म्हणून थोडंसं आईसारखं हृदयही ठेवा, म्हणजे नव्या पिढीलाही आपल्याला सामावता येईल.